नमस्कार मित्रांनो, आशू रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे दुधी bhoplyache dhapate. त्यासाठी मी इथे एक दुधी भोपळा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेला आहे. आता आपण इथे दुधी भोपळा किसून घेऊया. अशा प्रकारे मी हा दुधी भोपळा किसून घेतलेला आहे. इथे मी एका ताटामध्ये एक बाउल भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं ज्वारीचं पीठ पण सुद्धा घालून घेणार आहेत. थोडीशी हळद घालूया, 2 ते 3 चम्मच लाल मिरची पावडर, थोडासा ओवा, चवीनुसार मीठ, जिरा. इथे आपण त्यामध्ये तीळसुद्धा घालून घेणार आहे. त्यानंतर आपण इथे दुधी भोपळा किसलेला आहे तो सुद्धा आपण त्यामध्ये घालून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. सर्व मिश्रण एक जीव करून घेऊया. त्यानंतर थोडंसं पाणी घालून आपण पीठ भिजवून घेऊया. इथे मी अशा प्रकारे हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण एका पोळपाटावर आपण एक गोळा बनवून अशा प्रकारे हे थालीपीठ थापून घेऊया. अशा प्रकारे मी हे थापून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण आता इथे तव्यावर टाकून घेणार आहोत. त्यानंतर तव्यावर टाकल्यानंतर आपण 2 चमचे तेल सोडूया. उलटून पालटून आपण त्या धपाट्याला छानपैकी खमंग असं भाजून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे आपले खमंग धपाटे तयार झालेले आहे.